S K कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुगाची डाळचा शिरा बनवतोय. डाळला मी रात्री भिजत घातलं होतं, ती त्याच्यातली डाळ आहे ना उरलेली आहे, तर मी म्हटलं आता शिरा बनवून टाकूया. माझा कॅमेरा आहे एक साईडला जातोय, एका साईडचा त्याचा पाय तुटला आहे, त्याच्यासाठी जरा वाकडा होतोय.
Stand camera.
हां स्टँड तर वाकडा होतोय ते, त्याला जरासं वाकडं तिकडं करून आणि बसवते मी. आता हे बघा डाळ माझी चांगली भिजलेली आहे मस्त. दोन चमचा घी टाकले मी, छोटे चम्मच पाव खायचे स्पून. आता डाळला आपण मस्त भाजून घेऊया. आता गूळ घेतला आहे मी, हा आपला गावठी देशी गूळ आहे. गोड जेवढं तुमच्या हिसाबाला पाहिजे तेवढं टाकू शकता. आता मी माझ्या हिसाबाने टाकते, गोड किती लागतं तेवढं. अर्धा ग्लास पाणी टाकते, गुळाचं पाणी करून घेऊया. हे बघा आता आपली डाळ पण चांगली भाजून होते, मस्त सुटसुटीत झाली, एकदम मस्त खुसखुशीत भाजून घ्यायची आहे, कारण की याचा पावडर बनवायचा आहे आपल्याला. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. डाळला पण छान कलर आलाय मस्त. थोडीशी थंडी होऊ देऊया आणि मग मिक्सरला लावून वाटून घेऊया. आता मिक्सरमध्ये मी डाळ वाटते. आता याच्यात परत घी टाकूया आपण. दोन चमचा रवा घेतला आहे मी, म्हणजे त्याला र आपल्या दा मुगाची डाळचा रवा आहे ना हा, तर त्याला चांगली बाइंडिंग येणार म्हणून मी रवा टाकला आहे. दोनच चमचा घेतले आहे. त्याला पण छान भाजून घेऊया, कच्चा नाही लागला पाहिजे. आणि ही डाळ मी अशी वाटून घेतली बारीक.
घी तुमच्यावर एक जेवढं टाकू शकता तेवढं टाकू शकता. आता आमच्याकडे जरा तेल आणि घी थोडंसं कमी खातात म्हणून मी घीचा वापर कमी करते. घी चांगलं आहे शरीरासाठी खायला, पण आमचे जरा पोरं नाटकं करतात खायासाठी. आता परत मी रव्याला घीमध्ये भाजते. छान असा थोडासा ब्राऊन कलर आला तर वर भाजून घेऊया. आता ही डाळ त्याच्यातच टाकते मी वाटलेली. मी लागता लागता टाकते घी, एक सोबत संगती नाही टाकत आहे. जेवढी डाळ तेवढी तुम्ही घी घेऊ शकता, वाटीचा माप घेऊन. आता आपलं डाळ पण प मस्त भाजून झाली आहे पावडर, आणि रवा पण भाजून झाला आहे. आता आपण गुळाचं पाणी उकळलेलं आहे, गरमच पाणी टाकायचं आहे आपल्याला याच्यात. तुम्हाला माझी रेसिपी आवडते की नाही ना तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. कमेंट तर करत राहा, माझी रेसिपी तुम्हाला आवडते की नाही त्याच्यासाठी कमेंट करा. गाठ्या नाही पडले पाहिजे. पाणी लाग मी थोडं थोडं करून टाकते, एकदाच नाही टाकले. आता परत थोडं टाकणार. सगळं पाणी टाकायचं आहे आपल्याला, पण ल लागता लागता टाकायचं. जेवढं ठेवलं आहे तेवढं टाकणार आहे मी, कारण की गाठा नाही पडले पाहिजे म्हणून मी असं टाकते पाणी. आणि थोडीशी वेलची पावडर पण टाकते. वेलची पावडर नाही टाकले तर सुगंध येणार नाही. सगळं पाणी टाकून दिलं आहे बघा छान. आणि परत अजून घी टाकते मी. तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर जास्त टाकू शकता, असं लथपथ करू शकता तुम्ही.
आता आपला शिरा तयार झाला आहे. थोडेसे काजू बदाम पण टाकते. हे ऑप्शनल आहे, टाकू शकता नाही टाकू शकता. मी टाकले म्हणजे खाताना जरा मस्त लागतील तोंडाला, खाताना असं खसकनी लागतात ना तोंडाला. हे बघा आपला रवा तयार झाला आहे. थोडंसं मी म्हटलं काजूचे जरा सजावट करते. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.